या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने आज सर्व मुंबईचे महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. गेली अनेक दिवस या ठिकाणी जे वाहतूकदार आहे, कष्टकरी आहे, श्रमजीवी आहेत, ते आपला व्यवसाय या ठिकाणी करतात, परंतु अनेक ठिकाणी ओव्हरलोडच्या माध्यमातून व्यवसाय या ठिकाणी केला जातो. त्यामुळे सर्वसामान्य जो वाहतूकदार आहे, सर्वसामान्य जो गरीब ट्रान्सपोर्टर आहे, त्याच्या 2 गाड्या, 4 गाड्या, 5 गाड्या अशा सिंगल गाडी आहे, तो गाडीवाला या ठिकाणी संपूर्णपणे दबून चाललेला आहे आणि त्यामुळे त्याचा उदरनिर्वाह कसा होईल, गाडीचे हप्ते कसे जातील या दृष्टिकोनातून आवाज उठवण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. त्याचप्रमाणे हा जो अटल सेतू आहे, त्या अटल सेतूवर जो टोल घेतला जातो, हा टोल भरमसाठ घेतला जातो, तो टोल कमी करावा किंबहुना बंद करावा, ही आमची अशी प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट असेल, परिवहन विभाग असेल, यांनी सुद्धा या ठिकाणी गाडीवाल्यांना कोणी नाहक त्रास देऊ नये अशी आम्ही विनंती करण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहे. त्या दृष्टिकोनातून शिवसेनेची संपूर्ण ताकद या ट्रान्सपोर्टरच्या पाठीमागे आम्ही या ठिकाणी उभी केलेली आहे आणि 100% उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाने आम्ही या ठिकाणी प्रत्येक वाहतूकदाराला न्याय देण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत, ही ग्वाही देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. परिवहन मंत्री आता नुकतेच खुर्चीवर बसलेले आहेत, त्यांना व्यवस्थित सेटल होऊन दे. सेटल झाल्यानंतर त्यांची वेळ घेऊन त्यांना निवेदन देण्यासाठी आम्ही जाणार आहोत आणि त्यांच्या माध्यमातून हा जो काळा बाजार आहे, हा जो ओव्हरलोडिंगचा आहे किंवा लो बेडच्या गाड्या असतील, या गाड्या बंद झाल्या पाहिजे याची मागणी आम्ही करणार आहे. आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आम्ही ही मागणी सुद्धा करणार आहे की एक संयुक्त बैठक परिवहन विभाग, पोलीस डिपार्टमेंट, ट्रॅफिक डिपार्टमेंट आणि सन्माननीय मंत्री महोदय यांच्या समोर आम्ही एक संयुक्त बैठकीची मागणी त्या निवेदनाद्वारे आम्ही करणार आहोत. पुढची भूमिका आम्ही साधारण एक 7-8 दिवस आम्ही यांना वेळ देणार आहेत, कारण कुठलीही यंत्रणा जर सुस्थितीत आणायची असेल, कुठली यंत्रणा बिघडलेली असेल, तिला जर नीट करायचं असेल तर साधारण आपण एक 2-4-8 दिवसाचा अवधी त्यांना द्यायला पाहिजे. तो अवधी आम्ही देणार आहे. तो अवधी जर दिल्यानंतर त्यांच्यामध्ये काय जर फरक दिसला नाही, ओव्हरलोडिंग थांबली नाही, लो बेडच्या गाड्या जर थांबल्या नाही, तर या ठिकाणी चक्का जाम करण्याचं आम्ही आंदोलन या ठिकाणी जो रीतसर आम्हाला अधिकार आहे त्या अधिकाराने आम्ही या ठिकाणी चक्का जामचं आंदोलन घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पहा, जर तुमच्या हातामध्येच कॅमेरा आहे, मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक आलेली आहेत, सगळे पदाधिकारी आहेत, मुंबईचे पदाधिकारी आहेत, महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी आहेत, सन्माननीय तांडेल साहेब माझ्या बरोबर आहेत, सरचिटणीस अशोक तावरे साहेब कार्याध्यक्ष आहेत, सगळे उपाध्यक्ष चिटणीस या ठिकाणी आहेत, अनेक वाहतूकदार सुद्धा आता थोड्या वेळात या ठिकाणी उपस्थित राहतील आणि त्यांच्या भवितव्यासाठी, त्यांच्या मुलाबाळांचं चांगलं शिक्षण होण्यासाठी या ठिकाणी आम्ही हा जो लढा उभारलेला आहे, हा लढा जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत लढा आमचा थांबणार नाही, या ठिकाणी मी हे असं आवर्जून सांगू इच्छितो.
माननीय उदय दळवी साहेबांनी ऍक्च्युली संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेलीच आहे आणि त्याच्यामध्ये मी आणखी तुम्हाला काय समजवण्याची गरज भासत नाही. पण जो हा अत्याचार चाललेला आहे लिगल इनलिगल, त्या गाड्यांवर जो ओव्हरलोडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो कुठल्याही परिस्थितीमध्ये सॉल्व्ह झाला पाहिजे. आणि दुसरं एक सेतूबद्दल साहेब बोलले, ब्रिज, त्याचा टोल, त्या टोलमध्ये माफी असावी किंवा किमान तो त्याचं शुल्क तरी कमी करण्यात यावं अशी आमची इच्छा आहे. आणि त्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी घेऊन आज इथे जमलेलो आहोत. तर याचा नंतर त्यानंतर परिवहन मंत्री ज्या वेळेला येतील, हातामध्ये सूत्र घेतील, त्यावेळेला त्यांच्याबरोबर जी मीटिंग होईल त्याच्यामध्ये निश्चित काहीतरी केलं जाईल आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या पुढचं पाऊल उचलणार आहोत.
है। अभी हम लोग मोटर मालिक को ये तकलीफ है कि गाड़ियों पे ड्राइवर मिलता नहीं है। सबसे बड़ा मुद्दा ये है कि अगर मालूम पड़ा अगर कोई 10 गाड़ी रखा है तो 5 गाड़ी हमेशा ड्राइवर के बगैर खड़ी रहती है। अब ड्राइवर नहीं मिलता तो मोटर मालक कंडक्टर कहाँ से लेके आएगा? अब ड्राइवर हमारा गाड़ी चला के जाता है, मालूम पड़ा वो गोदी से बड़ा तलोजा जा रहा है। हमारा भाड़ा 2000 1500 रुपया आज के डेट के अंदर ऐसा रेट गिरा हुआ कि 200 1500 रुपया हमारे को बचता है, जिसमें से जाने में 1500 रुपया हवलदार का फाइन आता है, पीछे से फोटो ले लेता 1500 फाइन मार देता विदाउट कंडक्टर का। फिर जब उधर से हमारी गाड़ी आती है तो उसको भी पीछे से हवलदार फाइन फोटो लेके मार देता है 1500 रुपया कंडक्टर का। हमारे को भाड़ा मिलता है 2000 और फाइन आता है 3000 रुपया। हमारी गाड़ियों के ऊपर एक एक डेढ़ डेढ़ लाख रुपया फाइन है। अब मोटर मालक रोड टैक्स भरेगा कि ड्राइवर कंडक्टर पगार देगा कि हफ्ता भरेगा? यहाँ तो चूल्हा भी जलना भारी हो गया, गाड़ी चलाना ही मुश्किल हो गया हम लोग को, ऐसी तकलीफ है।
अपना ट्रैफिक वाला।
हम बोलते हैं लेकिन कोई सुनने वाला नहीं। हमारे हमारे यूनियन में भी बात हुई, कोई सुनता, सब लोग बोलते करते नहीं, लेकिन हमारे मोटर मालक जो है ना, कोई बोलता सब है, लेकिन जो बोलो चलो कुछ बात करेंगे तो कोई करने को आते हैं, बोलता आएगा आएगा, लेकिन आता नहीं है, सिर्फ बोल के चला जाता है, इस पे खत्म हो जाए। तकलीफ है कि ये फाइन का इतना फाइन है कि फाइन से ज्यादा, बहुत ज्यादा हम लोग परेशान हो चुके हैं।